नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पाहूया सविस्तर बातमी पुढील.
पूर्ण रेकॉर्ड.
ते भारत आर्थिक महासत्ता होण्याची स्वप्न बघणाऱ्या सुशिक्षित टाळक्यांनो, ढेकळात तोंड खुपसून रडणारा येडा माणूस पाहिला का तुम्ही? त्याला त्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप बनतात. म्हणजे भारताचा पोशिंदा आणि भारताचा पोशिंदा लय केलं हो त्याले. आजा पंजा मेला की लेकराचे पोशिंदे आपोआप बनतात. तोच पोशिंदा जो पायटी सूर्याच्या अगोदर उगवते वावरात, काही जमीन फाडून हिरवं सोनं काढायसाठी. आणि जेव्हा घामातून बरसते ना पिकावर तीर्थासारखा, तेव्हा त्याच्या बैलांना कळत असते रे त्याच्या फुफ्फुसाचं प्रसरण आणि आकुंचन.
क्या बात.
आबाळात हिंडणारे मुके जीव सूर्यावर ठेवतात लांछन, कारण काया भोर वावरात दिवसभर सुरू असते घामाचं ठिबक सिंचन. दोस्तो, येळ भेटला तर अभ्यासा. शेणामातीचं जगणं, रोज आबाळाकडे बघणं, रोजचंच त्याचं अश्रू अळवा घाम जिरवा डवऱ्यामागचं धोरण, रोजचंच त्याचं अश्रू अळवा घाम जिरवा डवऱ्यामागचं धोरण. जवळून बघितलं तर दिसेल तुम्हाला आभाळाच्या पोटाले त्याच्या स्वप्नांचं तोरण.
हा, अरे बापरे.
बरीच दिसतील हो आभाळ गळण्याची वाट बघणारी, मन जिवंत असणारी पाखरं, मन जिवंत असणारी पाखरं, जनावरापेक्षा जास्त राबणारी दोन पायाची गुरंढोरं आणि माणसापेक्षा जास्त इमानदार असणारी जनावरं. दररोज बघते तो बी आमची माती आमची माणसं, दररोज बघते तो बी आमची माती आमची माणसं. पण पाण्याची चर्चा झाली आणि पिकाचा हमीभाव ठरला की त्याच्या स्वप्नांची होते माती आणि वाईट नकोशी वाटतात माणसं.
क्या बात है, क्या बात है.
शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते. शेवटी मरताना दिसते पण तो रोजच मरत असते. बियाणं नाही हो, ती पण चालू झाली ना की तो अख्खा संसारच पेरत असते.
आई गो.
अर्ध्या एकरात मायबापासाठी लुगडं धोतर आणि बायकोसाठी नवी साडी पेरते. अर्ध्या एकरात लेकरा बाकराईचं शिक्षण पेरते.
आई शपथ, क्या बात.
अर्ध्या एकरात मायबापासाठी लुगडं धोतर आणि बायकोसाठी नवी साडी पेरते. अर्ध्या एकरात लेकरा बाकराईचं शिक्षण पेरते. येळा आहे हो तो, येळ्यासारखं वावर करून टाकते. येळा आहे तो, येळ्यासारखं वावर करून टाकते. आणि भेटलीच जराशी जागा तर त्या बाबळीच्या झाडाकडे बघत बघत एखादं दोरखंडही पेरून टाकते.
अरे बापरे.
तुम्हाला एका भारतात दोन भारत दिसले तर आश्चर्य काय? तुमच्या एका भारतात तुम्हाला दोन भारत दिसले तर आश्चर्य काय? अरे बघा तरी दिसतो कसा उन्हाचा सदरा घालणारा तुमचा बाप आणि मातीचा मेकअप करणारी माय.
क्या बात है, क्या बात है.
बापरे.
शेवटी तुम्ही बघा आणि तुमच्या सरकारले दाखवा. तुम्ही एकदा बघा आणि तुमच्या सरकारले दाखवा डिजिटल इंडियाच्या पोटात होणारा वावराचा गर्भपात आणि वावराच्या बांधावर बाभळीला लटकलेला तुमचा कृषीप्रधान भारत वावराच्या बांधावर.
बाप.
वा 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 वा.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.